नमस्कार मित्रांनो, MajheMarket या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मागचा आठवडा काहीसा शांत गेलेला आहे, म्हणजे अगदी 300-400 पॉईंटच्या रेंजमध्येच निफ्टीने कामकाज केलेलं आहे. BankNifty ही काही मोठी मुवमेंट आली नाही. मग याच्यानंतर आता येणारा जो आठवडा आहे ज्याच्यामध्ये की खूप महत्त्वाच्या न्यूज येऊ शकतात, त्याच्यामध्ये जे महत्त्वाचं आहे ती आहे टेरिफविषयी काय होतं आहे इंडिया आणि अमेरिकेच्यामध्ये, ती एक न्यूज आहे जी सगळ्यात जास्त इम्पॅक्ट मार्केटवरती देऊ शकते. आणि दुसरं महत्त्वाचं आहे जो <clears throat> जेन स्ट्रीट नावाचा जो काही स्कॅम सध्याला उघड झालेला आहे. बऱ्याच जणांना आता जे हिरो झिरोचे आपले पैसे कुठे जात होते किंवा आपण ऑप्शनमध्ये जे घालवतो तो कोण घेऊन जात होतो आणि ते का घेऊन जात होतं, बरेच जण ते पाठीमागे 3 PMची एक स्ट्रॅटर्जी म्हणून यूज करत होते. ऑप्शन एक्सपायरीच्या दिवशी अगदी हिरो झिरो करत होते, ते कुठे जात होते हे गेल्या 1-2-3 दिवसामध्ये तुमच्या लक्षात आलेलं असेल. तो स्कॅम आता बऱ्याच जणांनी पाहिलेला असेल. त्याविषयी जर तुम्हाला माहिती नसेल तर कमेंटमध्ये तसं सांगा, आपण पाहूयात की त्यावरती काय करता येऊ शकतं. बरं, आता या न्यूजच्या अनुषंगाने आणि ओव्हरऑल मार्केटचा जो ट्रेंड आहे किंवा प्राईस ॲक्शन जे सांगते त्याच्या आधारे येणारा आठवडा कसा कामकाज करू शकतो ना, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. अतिशय शॉर्ट व्हिडिओ ठेवण्याचा प्रयत्न असणार आहे. यामध्येच उद्यासाठीचं सुद्धा आपण थोडक्यात कामकाज काय होऊ शकतं तेही पाहून घेऊयात. आता काय झालं आहे महत्त्वाचं, मागच्या आठवड्यामध्ये जर वीकली बेसिसवरती विचार केला प्राईस ॲक्शन, एक चांगला ब्रेकआउट, एक चांगलं क्लोजिंग आपण पाहिलं. त्यावेळेस मागच्या आठवड्याचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर त्यामध्ये क्लिअर कट आपलं जे काही लेवल होते ना त्यामध्ये महत्त्वाची लेवल होती 25,800. जोपर्यंत याच्यावरती आपण क्लोज होत नाही किंवा ब्रेक करून सस्टेन करत नाही तोपर्यंत अपसाईड येणार नाही. नक्कीच अपसाईड आहे, पॉझिटिव्ह मार्केट आहे, तरीही येण्याची शक्यता कमी आहे. आणि डाऊनसाईड लेवल होती 25,200, याच्या खाली जे काय आहे ते चांगला डाऊनफॉल पाहायला मिळेल. आणि एक महत्त्वाची मध्ये लेवल होती ती होती 25,420. हा ही लेवल ब्रेक होताना पाहायला मिळाली, परंतु क्लोजिंग बेसिसवरती नाही आहे. मग आता या आठवड्यासाठी काय करायचं आहे, आत्तासुद्धा महत्त्वाच्या लेवल त्याच असणार आहेत, फक्त थोडं त्याच्यामध्ये चेंजेस झालेले आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मग डाऊनसाईडची जी महत्त्वाची लेवल आहे ती अजूनही 25,200च आहे, पण आता त्याच्याही पेक्षा जी इम्पॉर्टंट लेवल ठरत आहे ती आहे 25,360 380. आता यामध्ये 175 पॉईंटचाच फरक आहे, पण तो खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करू शकतो, कारण का मार्केटमध्ये विकनेसचं साईन अजूनही नाही आहे. नक्कीच ही एक छोटी कॅन्डल बनल्यामुळे प्रत्येकाला एक शंका आली असेल, पण तरीही विकनेसचं साईन मार्केटमध्ये नाही आहे, ना डेटामध्ये नाही आहे, ना ग्लोबल मार्केटमध्ये नाही आहे किंवा इतर कोणत्याही गोष्टीमध्ये नाही. हां, एखादी न्यूज आली तर आणि तरच त्याचा इम्पॅक्ट पाहायला मिळणार आहे. मग या दोन लेवल कशा पद्धतीने प्ले करता येऊ शकतात? जर मार्केट 25,360 380 ब्रेक होत आहे, पण ते क्लोजिंग बेसिसवरती ब्रेक होणं गरजेचं आहे, कारण का काय होऊ शकतं कदाचित याच्या खाली येऊन वीक थोडा वेळ कामकाज करेल आणि परत वरती येईल. त्यामुळे वन डे क्लोजिंग होणं खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर जी लेवल आहे ती आहे 25,200, म्हणजे इथून खाली गेल्याच्यानंतर कदाचित हे एका कॅन्डलमध्ये पाहायला मिळेल, ट्रेडही करता येणार नाही, परंतु ज्या लेवल आहेत त्यावरतीच फोकस करा. मग त्याच्या खालची जी लेवल आहे ती 25,200. हा 25,200 जर ब्रेक होते कोणत्याही कंडिशनमध्ये ती ब्रेक होऊ द्यात, आणि त्याच्या खाली अगदी 1 आवर कॅन्डल जरी क्लोज झाली ना तरी एक विकनेसचं साईन आपल्याला निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकतं. मग इथून नॉर्मली आपण 3 लेवल डिस्कस करतो, पण यावेळेस 4 लेवल असू शकतात. ही एक आहे, ही दुसरी आहे, त्यानंतर तुमची जी लेवल येऊ शकते ती आहे 25,050च्या आसपास, 25,050. आणि जर ती पण ब्रेक झाली तर मग एक चांगला फॉल आपल्याला अजून पाहायला मिळू शकतो आणि 24,880 920च्या झोनपर्यंत आपण जाऊ शकतो. पण सध्याचं चित्र पाहता ही लेवल ब्रेक होईल असं दिसत नाही आहे, त्याच्यामुळे थोडं का होईना आपण अपसाईडचाच विचार करणार आहोत. या दोन ज्या लेवल आहेत ना त्या बाय ऑन डिप्ससाठी, म्हणजे जसं आपण इंट्राडेमध्ये करतो ना बाय ऑन डिप्स, त्या पद्धतीने तुम्ही या कॅन्डलचा विचार, या लेवलचा विचार करू शकता. फक्त एखादी न्यूज असेल तर तुम्हाला या लेवल सेलिंगसाठी यूज करता येऊ शकतात. आता अपसाईड कुठे आहे तर अपसाईडसुद्धा खूप चांगली आहे असं चित्र नाही आहे. ते चित्र कधी निर्माण होऊ शकतं, जसं कॅन्डल 25,730 ही जी लेवल आहे 730 750 पकडून झालं, या लेवलच्या वरती जर वन डे क्लोजिंग येते बेस्ट असणार आहे आणि आवरली कॅन्डल जरी क्लोज आली तरी तुम्ही बाईंगचा विचार करू शकता. मग तोपर्यंत जे 200-250 पॉईंट राहतात किंवा 300 पॉईंट मोटामोटी जर जे राहतात त्यांचा विचार तुम्ही कशा पद्धतीने प्लॅन करू शकता. जे इंट्राडेमध्ये होईल ना ते ट्रेड तिथे प्लॅन करायचे आहेत. म्हणजे इंट्राडेमध्ये समजा 15 मिनिटावरती एखादा फ्लॅग बनतोय तर त्या टार्गेटसाठी तुम्ही प्लॅन करायचा आहे. जो वीकली किंवा मोठे ट्रेड आहेत ना ते 730च्या वरतीच तुम्ही प्लॅन करू शकता. किंवा आत्ता जर तुम्ही शुक्रवारी एखादं मंथली किंवा नेक्स्ट टू नेक्स्ट वीकची पोझिशन घेऊन ठेवली असेल ना तर त्याच्यासाठी 25,380 360 380 किंवा अगदी शुक्रवारचा जो लो आहे तो स्टॉप लॉस प्लेस करायचा आहे आणि मग ते ज्या पोझिशन आहेत त्या कॅरी करू शकता. 730च्या वरती त्याच्यामध्ये तुम्ही अजून पिरॅमिडिंग करू शकता. मग 25,730च्या वरती महत्त्वाची लेवल कोणती आहे तर त्यानंतर जी लेवल येते ना ती डायरेक्ट 26,000 आहे. मध्ये थांबण्याची शक्यता थोडी कमी आहे कारण का मार्केटने ऑलरेडी एक रिजेक्शन घेतलेलं आहे, इथेही बराच काळ घालवलेला आहे, त्याच्यामुळे 26,000 हे त्याच्यानंतरची लेवल आपल्यासाठी पाहायला मिळणार आहे. आत्ता जिथे बंद आहोत म्हणजे मोटामोटी 25,500च्या जवळ 500 पॉईंट डायरेक्ट दुसरी लेवल आहे. पण एक लक्षात ठेवा, पहिल्या लेवलपर्यंत पोहोचण्यासाठी जवळजवळ 200-250 पॉईंट किंवा 300 पॉईंटपर्यंतची मुवमेंट करावी लागणार आहे. मग ती अनसर्टन आहे, ती जी मुवमेंट आहे ना ती अनसर्टन आहे, म्हणून फायनल टार्गेटसुद्धा आपलं 26,000च या आठवड्यासाठी येऊ शकतं. अगदीच एक्स्ट्रीम केस टेरिफचा काहीतरी खूपच पॉझिटिव्ह रिझल्ट आला तर जी लेवल आपल्याला असायला पाहिजे ती आहे 26,120 26,150 या लेवलसाठी तुम्ही विचार करू शकता. आता महत्त्वाचं काय आहे ते आहे बँक निफ्टी. बँक निफ्टी का महत्त्वाची हे लक्षात घ्या. बाकीचं जे काय आहे प्राईज ॲक्शन असेल किंवा इतर गोष्टी असतील ना तर त्याहीपेक्षा महत्त्वाचं काय आहे बँक निफ्टीमध्ये, आत्ता आपण ट्रेड करतोय 57,000वरती आणि बँक निफ्टी पॉझिटिव्ह आहे, काही दुमत नाही त्याच्यामध्ये. इथे एक चांगले सपोर्ट आपल्याला पाहायला मिळतो, तो 56,400च्या आसपास पाहायला मिळणार आहे. जर तुम्ही ट्रेंड लाईन ड्रॉ केली तर तुमच्या लक्षात येईल. मग डाऊनसाईड जी इनिशिएट होणार आहे ना ती होणार आहे 56,800च्या खाली. इथेही मोठी डाऊनसाईड नाही, 56,800 आहे, त्यानंतर 56,500ची लेवल आहे आणि फायनल 56,250 आणि 56 छोटे छोटे लेवल दिलेत. का दिलेत ते परत एकदा 56,000 का दिलेत हे समजून सांगतो, म्हणजे तुम्हाला लक्ष देईल छोटे छोटे लेवल का आहेत. जर तुम्ही आत्ता ऑप्शन चेनचा डेटा पाहिला, आणि हा आत्ताच नाही आहे, हा महिना सुरू होण्याच्या अगोदर किंवा त्याच्याही अगोदर हा डेटा होता, तो आहे 56,000चा ओपन इंटरेस्ट. याच्यावरती हायेस्ट ओपन इंटरेस्ट आहे कॉलमध्ये, हायेस्ट ओपन इंटरेस्ट आहे पुटमध्ये. म्हणजे जे कॉल सेल करून बसलेत ना 56,000ला, लेवलपेक्षाही हे समजून घ्या, हे खूप इम्पॉर्टंट असणार आहे. 56,000ला जे कॉल सेल करून बसलेत एक्सपायरीचे, ते जवळजवळ 1000 पॉईंट आत्ता सध्याला लॉसमध्ये चालू आहेत. म्हणजे ठीक आहे, थोडंफार क्वेश्चन वगैरे असेल, पण मोठे मोठे 1000 पॉईंटच्या लॉसमध्ये ते आत्ता बसलेले आहेत. हां, ते आत्ता तक धरून आहेत, कारण का टेरिफ डील येऊ शकते, त्याच्यामध्ये काही निगेटिव्ह आले तर आपल्याला कॉस्टला किंवा प्रॉफिटमध्ये निघण्याची संधी मिळू शकते, या आशेने ते सगळे बसलेले आहेत. पण जसं मार्केट अजून एक दिवस वरती सस्टेन करेल आणि ती लेवल असणार आहे 57,150 ते 57,180, ही लेवल खूप इम्पॉर्टंट असणार आहे. जसं बँक निफ्टी याच्या वरती निघणार आहे ना, तर बँक निफ्टी एक्सप्लोड होऊ शकते, शॉर्ट कव्हरिंग पाहायला मिळू शकते. शॉर्ट कव्हरिंग नॉर्मली आपण एक्सपायरीच्या आसपास पाहतो, पण ही लवकरच शॉर्ट कव्हरिंग आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण का मग हे खूपच जास्त रिस्कवरती येतील. हे जे कॉल शॉर्ट करणारे लोक आहेत ना, ते खूप जास्त रिस्कवरती येतील. कधी 57,150, 57,180च्या वरती जर सस्टेन मार्केट करते, मग इथून एक मोठं टार्गेट आपल्याला बँक निफ्टीसाठी पाहायला मिळू शकतं, ते आहे तुमचं 57,800च्या आसपास. पहिलं टार्गेट अगदी छोटं 150 पॉईंटचं आहे किंवा 100 पॉईंटचं आहे, आणि त्याच्यावरती डायरेक्ट 600 ते 700 पॉईंटची मुवमेंट आपण बँक निफ्टीमध्ये एक्सपेक्ट करत आहोत. आणि मग तिथून 57,800 आहे आणि ती लेवल ही ब्रेक झाली तर मग 58,300 आणि फायनल टार्गेट अगदी 2000 म्हणजे 58,800पर्यंतचा प्रवास आपण पाहू शकतो. खरं तर 59,000 येते, पण आपण थोडं कंजेस्टेड घेऊयात. 58,800पर्यंतचा प्रवास बँक निफ्टीमध्ये अपसाईडला पाहायला मिळू शकतो. डाऊनसाईड जर ट्रेड बनत असतील तर तुम्ही प्रेफर करू शकता निफ्टीला, आणि अपसाईडमध्ये ऑब्व्हियसली बँक निफ्टीला प्रेफर करू शकता. हा टेरिफ डील जर खराबच आलं तर मग दोन्हीकडेही तुम्हाला शॉर्ट पोझिशन मिळतील, पण सध्याचं जे चित्र दिसते त्यानुसार तुम्हाला बँक निफ्टीमध्ये शॉर्ट पोझिशन टाळायच्या आहेत. जरी तुम्हाला 56,800 असेल, 56,400 असेल, इथे मिळालं तर बाय ऑन डिप्सचा विचार करा. या ज्या लेवल आहेत त्या डेली ट्रेडमध्ये तुम्ही जास्त याचा उपयोग करू शकता. तर वीकलीमध्ये सध्याला हेच चित्र दिसत आहे. उद्या निफ्टीसाठी आपण काय करू शकतो अगदी थोडक्यात फक्त, कारण का डेली अनालिसिसचा व्हिडिओ बनवायला वेळ नाही आहे माझ्याकडे, सॉरी. हां, 15 1 मिनिट, 5 मिनिटवरती जाऊयात. तर ज्या पद्धतीचं शुक्रवारी कामकाज झाले ना, मार्केटने काय केलेलं आहे, शेवटी एक चांगली रिकव्हरी, म्हणजे या ज्या दोन कॅन्डल अगदी 2:30 2:45च्या दरम्यान आलेल्या आहेत ना, या खूप महत्त्वाच्या आहेत. आणि मार्केट निफ्टीने खास करून वरती जाऊन बंद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग उद्यासाठी इम्पॉर्टंट काय असणार आहे, खरं तर लेवल इम्पॉर्टंट येते तुमच्यासाठी 520, ती लेवल असणार आहे 25,520. जर 25,520 ब्रेक होताना पाहायला मिळालं ना, तर एक चांगली अपसाईड आपल्याला पाहायला मिळू शकते, ज्याचं टार्गेट आहे तुमचं 580, 630 आणि अगदी 700पर्यंतचा प्रवास, 700 720 जिथे आपलं वीकली रेजिस्टन्स आहे तिथपर्यंतचा प्रवाससुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो. पण क्रिटिकल काय आहे, ही जी लेवल आहे ही लेवल खूप इम्पॉर्टंट असू शकते, ती आहे 25,420. जर मार्केट फ्लॅट ओपनिंग किंवा थोडंफार गॅप डाऊन होऊन इथे जरी सपोर्ट घेतला ना तर इथे बाईंगचा विचार तुम्ही करू शकता. पण जर 400 ही लेवल 400 420चा झोन इथे मार्केट सस्टेन करून ब्रेकडाऊन येतोय ना तर मात्र हा लोसुद्धा ब्रेक होताना आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि मार्केट मग 25,200च्या दिशेने जाण्यासाठी तयार होणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. कारण का मार्केटने काय केलं, सपोर्ट नक्कीच घेतला आहे, पण हा जर सस्टेन झाला नाही किंवा हा सपोर्ट घेऊन मार्केट जर वरती टिकलं नाही ना तर मात्र मग <clears throat> आपल्याला जे 25,200चा इम्पॉर्टंट सपोर्ट आहे ना तिथपर्यंत मार्केट जाताना पाहायला मिळू शकतं. म्हणून 400 380 वरती फोकस करा, तिथपर्यंत तुम्ही बाय ऑन डिप्सचा विचार करू शकता किंवा गॅप डाऊन किंवा ओपनिंगनंतर खाली जाऊन एखादं पॉझिटिव्ह साईन बनवत असेल तर बाईंगचा विचार करा. पण 380 ब्रेक होतोय ना तर सेलिंग साईडचा ट्रेड अगदी 20 ते 25 पॉईंट, कारण का काय झालं आहे कालही म्हणजे शुक्रवारी इथून वरती आलेलं आहे, कदाचित उद्याही येईल. म्हणून काय करायचं आहे, अगदी छोटासा 20 ते 25 पॉईंट स्पॉटवरती स्टॉप लॉस प्लेस करा आणि मग तुमचं जे टार्गेट असेल ते 1:2, 1:3 या पद्धतीने किंवा मग त्याच्या खाली <clears throat> 320 आहे, 320 ब्रेक झाल्याच्यानंतर 260 आहे आणि 200 आहे, या टार्गेटसाठी तुम्ही प्लॅन करू शकता. जर बाकी काही चेंजेस असतील तर मी नक्कीच आपल्या टेलिग्राम चॅनलला अपडेट करेल. तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये जॉईन झालं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. आणि ही माहिती जर आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Keep trading.